दारात तुळस कौलारू कळस, देव्हाऱ्यात तुझा मान.
कलाप्रेमी आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांचं दुःखद निधन, भावपूर्ण श्रद्धांजली.
माझा आनंद.
शोकाकुल कला विकास मंडळ विटा, संस्थापक तात्यासाहेब कोरे, अध्यक्ष सुनील शहा, कार्यवाह महेश लकडे.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच.
आमचे आधारस्तंभ, खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन, भावपूर्ण श्रद्धांजली.
देवा कुठं शोधू तुला, मला सांगना.
शोकाकुल NVB news paper agency, NVB news Marathi व भंडारे परिवार, विटा.
देवा तुझ्या गाभाऱ्याला
आमचे आधारस्तंभ, खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन, भावपूर्ण श्रद्धांजली.
देवा कुठं शोधू तुला, मला सांगना.
शोकाकुल सुनील शहा, संदेश शहा व कलश मंगल कार्यालय, विटा. आमचे आधारस्तंभ, खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन, भावपूर्ण श्रद्धांजली. जैन समाज विटा व श्री पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा यांचे तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याविषयी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय म्हणतात ते पहा.
अनिल भाऊ बाबर यांचं आज दुःखद निधन झालं. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एक धक्कादायक आणि दुःखद आणि वेदनादायी अशी घटना आहे. खरं म्हणजे सकाळी मला जेव्हा फोन आला की एक दुःखद बातमी आहे आणि ती दुःखद बातमी अनिल भाऊंच्या निधनाची येईल असं कधी स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. कारण परवाच शंभूराज आपल्या लग्नाच्या कार्यक्रमात देखील भेट झाली. 25 तारखेला माझ्या गावी आले होते.
आणि काल रात्री त्यांच्या मुलाशी सुहास बरोबर माझं बोलणं झालं आणि सुहासला मी सांगितलं, काय आवश्यकता भासली तर ताबडतोब आपण लीलावतीत मुंबईत एअर ॲम्ब्युलन्सने शिफ्ट करू, पण असं काय म्हणाला इकडे व्यवस्था आहे चांगली,
परळकर साहेब,
असं काय होईल असं कधी
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत.
मनामध्ये माझ्या आलंही नाही. कारण अनिल भाऊ
माजी मंत्री
एक प्रामाणिक, एक विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी गेले अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं.
डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे या ठिकाणी माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील हे आदरांजली व्यक्त करीत आहेत.
खरं म्हणजे आजची ही घटना माझ्यासाठी अतिशय एक दुःखद,
त्याचबरोबर आमदार मानसिंगराव नाईक अंजली व्यक्त करीत आहेत.
एक कुटुंबातला एक सदस्य आपल्या गेलाय.
सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रम सावंत हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत.
आमच्या संघर्षाच्या काळात देखील अनिल भाऊ अगदी ताकदीने, जिद्दीने, एका विश्वासाने उभे राहिले, खांद्याला खांदा लावून उभे राहिले.
आमदार सुधीरभाऊ गाडगीळ हे या ठिकाणी जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख.
कमी बोलून जास्ती काम करणारा आमदार, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असा त्यांचा साधेपणा होता. त्यांच्या मतदारसंघातले आहोत, त्यांच्या नात्यागोत्यातले आहोत, म्हणजे पूर्ण देशभर अनिल भाऊंचा एक गोतावळा पसरलेला, पसरवलेला, जमावलेला आपण पाहिला. लोकांनी एक नोट एक वोट, म्हणजे लोकांनी लोकवर्गणीतून त्यांना निवडून दिलं. अशा प्रकारचं उदाहरण राज्यात नाही देशामध्ये आपण पहिल्यांदा पाहतोय.
काम सुरू केलं, एक सरपंच म्हणून, जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून आणि त्यानंतर चार वेळा आमदार म्हणून त्यांनी या भागाची प्रचंड सेवा केली. विशेषतः पाणी पोचलं पाहिजे, सिंचन झालं पाहिजे याकरता त्यांचे प्रयत्न हे कोणीच विसरू शकत नाही. जनसामान्यांशी जोडलेला आणि मातीशी जोडलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं आणि अजून बराच काळ या भागाचं नेतृत्व करत ते लोकसेवा, जनसेवा करत राहतील अशी सगळ्यांची अपेक्षा होती.
लोकांच्या त्यांच्याकडनं याहीपेक्षा मोठ्या पदाच्या अपेक्षा होत्या आणि अशातच अचानकपणे ते निघून गेल्यामुळे निश्चितपणे संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातही एक शोककळा पसरली आहे आणि जनसामान्यांचा एक नेता हरवला अशा प्रकारची भावना आज त्यांच्या जाण्यामुळे तयार झाली आहे. आम्ही सगळे लोक त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आहोत. मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावी आणि हे दुःख सहन करण्याची शक्ती कुटुंबाला आणि त्यांचं जे मोठं कुटुंब आहे, आप्तस्वकीय आहेत, नागरिक आहेत, त्यांना देखील द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काही संवाद देखील तुमचा काही दिवसांपूर्वी झाला.
नाही, आमचा नेहमीच संवाद व्हायचा, त्यांचे खूप जुने संबंध होते आणि नुकतंच ज्यावेळेस जो काही आपला प्रकल्प आहे टेंभूचा, त्याच्यामध्ये पाण्याच्या संदर्भातला एक फेरप्रशासकीय मान्यतेचा विषय होता, त्यास मला त्यांनी नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात फोन केला होता की साहेब उद्या कुठल्या हालतीत हे झालं पाहिजे. म्हटलं भाऊ तुम्ही चिंता करू नका, 100% आम्ही ते करणार आहोत. आणि आता शंभूराजेंनी देखील मला सांगितलं की जोपर्यंत मंजूर झाला आहे त्यांना माहिती पडली नाही तोपर्यंत बाहेर खुर्ची घेऊन बसले होते. त्यामुळे ही एक तळमळ होती.
खरी श्रद्धांजली त्यांना आता टेंभूचे जनक म्हणून त्यांचे एक नाव होतं मतदारसंघामध्ये.
निश्चित टेंभूचा सहावा टप्पा हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण आम्ही 100% करू.
मंत्रिमंडळाला या बैठकीला येणार होते असंही काही तुमच्याशी बोलणं झालं?
नाही, त्यांच्याशी संवाद तर वेगवेगळा माझा नेहमीच होत राहायचा, त्याच्यामुळे कारण माझे त्यांचे बरेच जुने संबंध होते.